नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका चिबडापासून काहीतरी नवीन असं पदार्थ दाखवतले, तर तो बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला पहिलं आपण ताजं ताजं चिबूड काढून घेऊया. ह्यो बघा, ह्यो हा चिबडाचो वेल. हे बघा, तुमच्याकडे पण धरतात का चिबूड? कमेंट करून नक्की सांगा. कशी हिरवीगार पानं दिसतात बघा, मस्त दिसतात. ह्यो बघा चिबूड पिकला. अजून हत काय बघूया चिबुडा. हे बघा, हा एक हिरवो चिबुडा. हे बघा किती छोटो हा बघा. अजून हा दोन चार ते अजून लहान. आता ह्यो चिबूड काढून घेऊया पिकलेलो. केवढो मोठो हा बघा. ह्यो बघा किती मस्त दिसता बघा. हे या वर्षीचो पहिलोच चिबूड हा आमच्या वेलावरचो. आता ह्यो चिबूड मी धुवून घेतलंय. आता ह्या चिबडाचे दोन भाग करून घेतय. वेलावरच चिबूड पिकता ना तो खरो चिबूड असता, मस्तच लागता. ह्यो बघा किती मस्त दिसता बघा. आता ह्यो चिबूड कापून मी त्याच्यातले बिये काढून घेते. हे बघा, बिये काढून मी परत एकदा धुवून घेतलंय. आता ह्याच्यावरची साल काढून घेऊया. तुमका पुढे सांगतले काय बनवतंय ता. हे बघा, ह्याची सगळी सगळी साल काढून घ्यायची. हय बघा, हय दोन फोडये घेतले मी मोठे. ह्याची साल काढून घेतले. आता हे कापून घेते, म्हणजे कसा हे मिक्सरला लावूक बरा पडता. असं कापून घेतलंय. आता मी हे मिक्सरला लावून घेते. मिक्सरला लावताना ना त्याच्यात पाणी घालायचं नाही, फक्त चिबूडच लावून घ्यायचं, साखर पण टाकायची नाही. हे बघा, मी अर्धा कप चिबडाचो रस घेतलाय. हे बघा, परत एक भेज घेतोय. आता ह्याचे ना एकदम बारीक तुकडे करून घ्यायचे. हे बघा, मी करते ना ह्याच्यापेक्षा बारीक केलं तरी काय नाही, पण जरा एकदम बारीक करायचं नाही, प्यु प्युरी होत तशी. आता मी हे बाजूक ठेवते. आता मी एक चुलीवर कढई ठेवलंय, त्याच्यात एक चमचा तूप टाकले. आता हे मी एक कप डेसिकेटेड कोकोनट घेतले, म्हणजे पांढरा खोबरा. तर आता ह्या टाकून पाच मिनिटात परतून घेते. आता मी त्याच्यात टाकतले साखर. हे मी पाऊण कप साखर टाकले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर टाकू शकतास. आता ह्याच्यात मी अर्धो कप चिबडाचो रस टाकून घेतले. हो बघा, हे चांगलं मिक्स करून घेऊया.
आता ह्या मिश्रण जरासा घट्ट होईसर मिक्स करून घेऊया. हय बघा घट झाला. आता त्याच्यात मी दोन चमचे दूध पावडर टाकून घेतोय आणि काजू, बदाम, पिस्ता हे ड्रायफ्रूट मी बारीक केलेले ते टाकून घेतोय आणि पाव चमचा वेलची पावडर. आता ह्या मिक्स करून घेऊया. हे बघा आता हे छान गोळो होय. हय बघा आपलं छानपैकी गोळं झालं. आता ह्या आपण एका ताटलीत काढून घेऊया. तर ह्या मी थंड करत ठेवतले. आता तरी तुमका कळाला का मी काय बनवतले? तर आज मी तुमका दाखवतले chibdache modak कसे बनवतात ते. तर हे बघा मी मोदकाचो साचो घेतलाय, त्याका तूप लावून घ्यायचं बाजू म्हणजे कसे चिकटतले ना. आता ह्या मी मिश्रण बनवले ना तर टाकून घेऊया. आता ह्या मध्ये आपणाक सारण भरूचा म्हणून असं बाजून ह्या मिश्रण लावून घेऊया साच्याच्या. बघा असं. आता मी त्याच्यात टाकते हे चिबडाचे मगाशी बारीक करून ठेवलेले फोडी आहे ना ते भरायचे त्याच्यात. दोन दोन किंवा तीनच भरायचे मोजून आणि मग वरून असं सारण लावायचं. हे बघा मोदक किती मस्त दिसतं बघा. तुम्ही कधी खाल्लेलात का chibdache modak? नाही खाल्ला तर असे करून बघा, खूपच मस्त लागतात. खूप म्हणजे खूप निघतात पण लगेचच साच्यामधून. हे बघा काय दिसता बघा. असे chibdache modak तुम्ही केलात नसाल तर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे झाले ते. तुमका चिबडाच्या मोदकाचा व्हिडिओ आवडलो असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.